गंगागिरी महाराज, नारायणगिरी महाराज. आणि म्हणून हे त्यांचे आशीर्वाद आपल्या मागे आहे. पण सोनाली दिदी विषय ऐकत असताना एक लेडीज कथाकार आहे, अभ्यासयुक्त कथाकार आहे, गायनाचं त्यांचं अत्यंत चांगलं कौशल्य आहे. आणि आज मी खऱ्या अर्थाने भेट देऊन जाणार होतो, दिवसभर हे कार्यक्रम होते, पण मला मुद्दाम कथा ऐकायची होती की लोक सांगतात काय आणि ते खरं काय. खूप सुंदर कथा सांगितली गडबडात. तर बरं का, आपल्याला एकदा जोरात जरा घोषणा करा ना, जय श्रीराम. जरा चांगलं करा ना हो. घोषणा ते मला आवाज पण चांगला आहे पाहिजे. जरा घोषणा करा ना, जय श्रीराम. नाही हो दीदी, बीडमधून आलं पण असं वाटत नाही. जय श्रीराम. बरं आता बरं ठीक आहे, सगळ्यांना जेवण आहे ना काल्याच्या दिवशी, हरकत नाही. तर अशा या पद्धतीने आपण चांगलं करत आहात आणि रोज आहे या ठिकाणी या सर्व मंडळाला आणि दीदीला मी मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने आजची जी कथा आहे, दीदीनी रामाचा जो बालपणाचा जो प्रसंग सांगितला, बालचरित्र सांगितलं, चेंडूचा जो प्रकार सांगितला, त्या ठिकाणी त्या संतांच्या भूमिका मांडल्या, संतांनी आशीर्वाद दिल्यानंतर भगवंत किती आदर करतो, हे जे बारकाई होते ते अत्यंत स्तुत्य आणि गोड होते. दीदी करता मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी त्या गोपिकाचं इतकं सुंदर उदाहरण दिलं, जी माती होती बरं का आयोजकजी, माती होती जे कोणी असणार खरं देत नव्हतं चरणाची माती, पण गोपिकांनी सांगितलं हजार वेळेस नरकात गेलो तर चालेल, पण माझं विश्वर सुखी झाला पाहिजे. हे जे बारकाई होत आहे ते अत्यंत गोड आणि सुंदर. भगवान श्रीरामाचं चरित्र काय महाराज, राम म्हटलं की आराम प्राप्त होतो बरं का. राम भरोसे राम बिनू राम नाम विश्वास, सुमिरन सुमंगला रे कुशल मागत तुलसीदास. राम भरोसे राम बिनू राम नाम विश्वास, सुमिरन सुमंगल कुशल मागत तुलसीदास. सियावर रामचंद्र की जय, उमापते महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. राम शब्दाचा उच्चार झाला की आराम प्राप्त होतो. राम शब्दाचा उच्चार केला, विष जरी असेल तर त्याचाही अमृत होतं, असं रामायण या ठिकाणी चालू आहे. आणि दीदीजी एवढं सुंदर करतात, म्हणजे सोनाली दीदी करता मनापासून धन्यवाद देतो मी. मला अनेक लोकांनी यावर्षी आग्रह केला होता की महाराज अडबंगनाथाच्या धर्मनाथ बीजेला, महाराष्ट्रातले एकही महान व्यक्ती आलेले नाही असं नाही, पण सोनाली दिदीचं कीर्तन घेवा एक रुपयाचे कोणी भक्त आहे दिदीचे. आणि आमचे तबलजी राहुलजी महाराज शेस्त्रे तुमच्या भागातलेच आहे, त्यांनी मला आग्रह केला, पण मी म्हटलं घेऊन टाका, पण त्यांचं काहीतरी अयोध्याला कथा आहे, बारा फेब्रुवारी चार फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी जुळलं नाही म्हणतं. तर असो असं गोड व्यक्तिमत्व दिदी करता एकदा जोरात सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवा. आता तुम्ही जोरात वाजा. सर्वांना धन्यवाद देतो. पुनश्च सर्व प्रसंग दिदीने अत्यंत गोड सांगितले. वेळ झालेला आहे, आपल्या हाताने असंच चांगलं कार्य घडत राहो आणि या ठिकाणच्या आयोजकांनी अत्यंत सुंदर नियोजन केल्याबद्दल लोमेश्वर भक्त परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. जय हरी, जय अडबंगनाथ.